नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये काही ठिकाणी चांगले जोरदार पावसाचे वातावरण सक्रिय होणार आहे, तर काही ठिकाणी उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज आता आपण पाहणार आहोत व त्यातली त्या सध्या स्थितीला आता आपल्याला पुन्हा एकदा कमी दाबाची तीव्रता राज्यावर पाहायला मिळू शकते. तसेच हे कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू आता राज्याच्या देखील बऱ्याच भागात प्रभाव टाकणार आहे. सर्व अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकाच व्हिडिओ तुम्हाला सर्व जिल्ह्याबाबत अपडेट कळेल. आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता कमी दाबाचे हे क्षेत्र तीव्र झालेलं आहे. तर यामुळे आता राज्यातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला याची वाटचाल आता आपण पाहूयात. हे पाहू शकता तीव्र होत होत राज्याकडे देखील हे सरकत आहे. म्हणजे रात्री देखील बऱ्याच राज्याच्या भागात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यातले त्यात इकडे पाहू शकता चंद्रपूर, वाणी, माकुनाचा भाग असेल, गडचिरोलीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीला आहे. त्यामुळे सतर्कच राहावे, कारण की काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तसेच पुढील तालुका आहे नागपूर, इकडे उमरेड, मौदा, इकडे भंडारा, नागपूर तसेच रामटेकचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी वाऱ्यांचा प्रभाव देखील राहू शकतो अशा स्वरूपात पाहायला मिळणार आहे. तसेच वरुड असेल, इकडे अमरावती, आर्वी, अचलपूर, धरणीच्या भागात देखील पावसासाठी एकदम पोषक वातावरण आहे. मध्यम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर खंडवा, सानवटचा भाग असेल, धरणीचा भाग असेल, शहापूरचा भाग असेल, या ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तीव्र कमी दाबाचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता पुढे पाहू शकता इकडे हा पावसाचा जोर वाढतच जाणार आहे, म्हणजे दिवसा देखील पावसात वाढ होत जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, जळगाव मध्यम ते जोरदार पाऊस शेतकरी मित्रांनो आता रात्री नाही झाला तरी सकाळपर्यंत खूप तीव्र वातावरण काही भागात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे मालेगाव, होरपडा, धुळे, पारोळा, इरोंडल असेल, अमळनेर असेल, जळगाव असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे व काही ठिकाणी अतिवृष्टीचे चान्सेस पाहायला मिळतील. त्यातले त्यात अकोला असेल, अकोट असेल, खामगावच्या उत्तरेकडील भागात अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नागपूरच्या भागात देखील लोणार, नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, या भागापर्यंत आपल्याला चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याला देखील पाऊस पूर्णपणे व्यापून टाकणार आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, अकोला, सोलापूर, सातारा कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, लातूरचा भाग असेल, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या भरपूर कमेंट आलेले आहेत. पंढरपूर असेल, या ठिकाणाहून पाऊस कधी पडेल, काही ठिकाणी उघडीपीची देखील गरज आहे. तर या ठिकाणचा अंदाज जर पाहायला गेलं तर आज रात्रीला पंढरपूर तसेच इंदापूर, बारामती, वरुज, बार्शी या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी होतील, अन्यथा बहुतांश भागात उघडीप पाहायला मिळेल. तसेच पेठ, तुळजापूर, लातूरच्या भागात पावसाचं वातावरण सक्रिय राहील, मात्र तुरळक ठिकाणी राहील. जामखेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खोपोली, खेड, पुणेचा भाग असेल, उर्वरित सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील आपल्याला हलके ते मध्यम स्वरूपाचं वातावरण एकदम मोजक्या भागात पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. मात्र सध्या स्थितीला कमी दाबाच्या प्रभावामुळे विदर्भात मुसळधार पाऊस तर उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज दिसत येत आहे. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून जर वातावरणात बदल झाला, काही ठिकाणी मुसळधार पावसाचे वातावरण तयार झाले की अपडेट दिली जाईल. धन्यवाद.